नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
मुंबईहून परतलेल्या मराठा बांधवांचे हापसापुरात जल्लोषात स्वागत. रांगोळी, गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी. मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबई येथे गेलेले टेंभुर्णी हापसापूर येथील सकल मराठा बांधव गावी परतल्यानंतर ठिकठिकाणी रस्त्यावर रांगोळी, गुलालाची उधळण आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गावकऱ्यांनी स्वागत केलं. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी हापसापूर येथील अनेक सकल मराठा बांधव मुंबई येथे मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी गेले होते. आरक्षणाबाबत GRच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर विजयाचा जल्लोष साजरा करीत सकल मराठा बांधव गावाकडे परतले. हापसापुरात महिलांनी स्वागतासाठी ठिकठिकाणी आकर्षक रांगोळींनी रस्ते सजवले होते. वाहनांच्या रांगा गावात येताच एकच जल्लोष करीत गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजीने गाव दणाणून गेला.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.